नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आली तेराशे पाच क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे एकोणपन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे एकोणपन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली, आवक आली पाचशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, आवक आली नऊशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर आहे तीन हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम, आवक आली अठराशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार आठशे अकरा, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये.